नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत माझी आई या विषयावर सोपा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. माझी आई. माझ्या आईचे नाव सीमा अरुण भोसले आहे. माझ्या आईचे नाव सीमा अरुण भोसले आहे. माझी आई खूप प्रेमळ आहे. माझी आई खूप प्रेमळ आहे. ती माझ्या सगळ्या गरजांची काळजी घेते. ती माझ्या सगळ्या गरजांची काळजी घेते. ती मला रोज शाळेत जायला मदत करते. ती मला रोज शाळेत जायला मदत करते. ती मला चांगल्या गोष्टी शिकवते. ती मला चांगल्या गोष्टी शिकवते. ती माझी चांगली मैत्रीण आहे. ती माझी चांगली मैत्रीण आहे. ती माझ्यावर खूप प्रेम करते. ती माझ्यावर खूप प्रेम करते. माझी आई माझे घर सांभाळते. माझी आई माझे घर सांभाळते. शेवटचं वाक्य आहे, मला माझी आई खूप आवडते. मला माझी आई खूप आवडते. तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण माझी आई या विषयावर निबंध वाचला. आता हा निबंध तुमच्या वहीत सुंदर अक्षरात लिहा आणि पाठ करा. धन्यवाद.